Times या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या लक्षात आलं असेल की आत्ता आपण महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध असा बैल तो म्हणजे बकासूर याच्याबद्दल कोणती माहिती थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, बकासूर हे न थांबणारं वादळ बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत जवळपास तेराच्या आसपास हिंदकेसरी किताब बकासूरने आपल्या नावचे हे केलेले आहे. अतिशय सुंदर असा वेग उत्कृष्टपणे बकासूर हा घेत असतो आणि मैदान हे मारत असतो. बकासूरच्या गाडीवरती आजपर्यंत भरपूर प्रकारचे डावपेच विरोधकांनी हे आखले की बकासूरची गाडी ही पराभूत व्हावी, परंतु बकासूर हार मानण्यातला म्हणजे हार बकासूर हे मानू शकत नाही, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. असंख्य डावपेच बकासूरला हरवण्यासाठी आजपर्यंत करण्यात आले, परंतु बकासूर हा काही थांबला नाही. बकासूरने विजयाची घोडदौड ही चालूच ठेवली. बकासूरचे जुने ड्रायव्हर ते म्हणजे विठ्ठलनाना ड्रायव्हर हे सुद्धा म्हणतात की बकासूर याच्यासारखा बैल इतिहासामध्ये घडणार नाही, म्हणजे होणार नाही. त्याला कितीही तुम्ही नावं ठेवा, पण त्याची कामगिरी ही काहीच कमी होणार नाही, असं विठ्ठल नाना हे नेहमी म्हणतात.